Jitendra आव्हाडांना आता नोटीस बजावण्यात येणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली. आव्हाड आज महाडच्या क्रांतीस्तंभ परिसरामध्ये Manusmriti दहन करून आंदोलन करणार होते. शालेय अभ्यासक्रमात मनुस्मृतीचा समावेश होण्याच्या शक्यतेनं आव्हाड आक्रमक झालेत. मात्र कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल असं कृत्य करण्यास मनाई करण्यात आली. त्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांनी जमावबंदीचे आदेश लागू केलेत. आव्हाड महाडमध्ये दाखल झाले. सुरबानाना टिपणीस यांच्या निवासस्थानी ते दाखल झाले. तर Awhad Nautanki करत असल्याचा आरोप राष्ट्रवादीचे नेते उमेश पाटील यांनी केला.
Manusmriti ही प्रतिगामी असलेली विचारधारा आम्हाला अजिबात मान्य होणारी नाही, याबद्दल दुमत असण्याचं कारण नाही. आमची त्या बाबतीमध्ये धारणा अगदी स्पष्ट आहे. परंतु ज्या पद्धतीचं नौटंकी Jitendra Awhad करतायत, त्या डॉक्टर Jitendra Awhad यांनी प्रभू श्रीरामचंद्र मांसभक्षण करत होता अशा पद्धतीचं वक्तव्य केलं होतं. ते इतिहास तज्ज्ञ आहेत, डॉक्टरेट मिळवले इतिहासामध्ये. आत्तापर्यंत त्यांनी त्यांच्या इतिहासाचे डॉक्टर असल्याचा वापर करून कुठेही डॉक्टर प्रभू श्रीरामचंद्र हे मांसभक्षण करत असल्याचा एखादा पुरावा ते शोधू शकलेले नाहीत.